श्री स्वामी समर्थ. होळीला करायचे उपाय. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती राहावी, व्यवसायात प्रगती होत राहावी व घरातील सर्व नकारात्मकता, नजरदोष व इतर प्रेतबाधासारखे दोष दूर व्हावे यासाठी होळीच्या दिवशी करावयाचे काही खास उपाय मी आज आपणास सांगणार आहे. उपाय भरपूर असतात, मात्र आपल्यासारख्या सर्वसाधारण व्यक्तींना कामाच्या धावपळीत सर्व उपाय करता येत नाहीत, म्हणून मी येथे निवडक असे पाच उपाय देत आहे. अवश्य करून पहा, निश्चितच फायदा होईल. घरातील व्यक्ती सतत चिडचिड करीत असतील, भांडण असतील किंवा भावंडात वादविवाद होत असेल, एकमेकांशी पटत नसेल तर होळी पौर्णिमेच्या दिवशी बाजारातून गाईच्या शेणाच्या लहान आकाराच्या सात गौऱ्या आणाव्यात. प्रत्येक गौरीला मधोमध छिद्र पाडून कलावा लाल पिवळा रंगवलेला जाड धाग्यात मध्ये त्या ओवून घ्याव्यात व एखाद्या माळेप्रमाणे करावे. आता त्या माळेवर थोडे तूप, पिवळी मोहरी व एक गोमती चक्र ठेवून घरातील प्रत्येक सदस्यांच्या डोक्यावरून तसेच आपल्या वास्तूच्या प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवून ती माळ होळीमध्ये अर्पण करावी. हळूहळू घरातील वातावरणात फरक पडून आनंदी वातावरण निर्माण होईल. दोन. राहू दोष कमी व्हावा म्हणून एक नारळ घेऊन त्याच्या शेंडीखालील भागातून नारळाला एक छिद्र घेऊन त्यात अळशीचे अथवा मोहरीचे तेल भरावे, थोडा गूळ भरावा व असा नारळ आपण होळीस अर्पण करावा, म्हणजे राहूचे परिणाम हळूहळू कमी होतील. तीन. आपल्या घरात सतत ऐश्वर, सुख, समृद्धी, पैसा, संपत्ती व भरभराट राहावी म्हणून एक नारळ घ्या, त्यावर एक विड्याचे पान ठेवा, वर तुपात भिजवलेल्या दोन लवंगा व एक बताशा ठेवा. हे सर्व हातात घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा घालून आपल्या मनोकामना सांगून ते सर्व होळीत सोडून द्यावे. चार. घरात भूतबाधा, प्रेतबाधा, नजरदोष अशा गोष्टीचा त्रास होत असेल तर होळी पेटल्यावर त्यातील थोडा पेटता अग्नी व काही निखारे एका तांब्याच्या अथवा मातीच्या भांड्यात घेऊन यावे व घराच्या आग्नेय दिशेत ठेवावे. सोबत एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. सकाळी पुन्हा ती थंड झालेली राख घेऊन जावी व होळीच्या राखेत टाकावी व तेथून पुन्हा थोडी राख घरी आणून थोडे मीठ व मोहरी मिक्स करून आपल्या घरात ठेवून द्यावी. पाच. आपल्याला सतत नैराश्य येत असेल, कोणती तरी चिंता रात्रंदिन सतवत असेल तर एक जटाधारी नारळ घेऊन त्यावर थोडे काळे तीळ, पिवळी मोहरी व एक गोमती चक्र ठेवून आपल्या डोक्यावरून किंवा घरातील सदस्यांच्या डोक्यावरून व वास्तूवरून सात वेळा उतरवून होळीमध्ये नेऊन टाकावा. म्हणजे यासारख्या दोषातून व्यक्ती मुक्त होऊ लागते. श्री स्वामी समर्थ.